कल्पतरू आरोग्य केंद्राच्या नगर शाखेमध्ये पहिलं सायटिकाच्या पेशंटवर आपण ट्रीटमेंट केली. कमरेच्या मणक्यामध्ये गॅप असलेले पेशंट लांबून आपल्यासाठी आलो. कुठून आले, काय नाव वगैरे आपण जाणून घेऊ त्यांच्याकडूनच माहिती. नमस्कार, तुमचं नाव सांगा अगोदर.
लीलाबाई राठोड.
तिकडे.
लीलाबाई राठोड.
कुठून आले, गाव कोणतं तुमचं?
चेकडे.
तालुका?
गेवराई.
गेवराई. आपल्याकडे ट्रीटमेंट घेतली, तुम्हाला त्रास काय होता?
मणक्यात गॅप होता. पाय शेकायचा.
काय काय व्हायचं? त्रास काय काय होता?
पाय दुखत होता, मणके दुखत होते, मान दुखत होती, सगळं बरं झालं.
एक बाजू पूर्ण दुखत होती.
एक बाजू पूर्ण.
किती दवाखाने गेले?
मग चार पाच दवाखाने केले. काही फरक नाही पडला.
काय काय सांगितलं?
ऑपरेशन सांगितलं.
कशाचं? मणक्याचं?
मणक्याचं.
मणक्याचं ऑपरेशन.
मणक्याचं. आम्ही चौका.
आज 10 दिवसांचा कोर्स आपला पूर्ण झाला.
आज पूर्ण झालं. तर आमची म्हणजे पेशंटला जवळपास 90% पेशंट आमचा फरक पडला.
फरक पडला. आता व्यायाम केले तर ते बाकीचं पण 10% होऊन जाईल.
बर.
त्यांना व्यायाम केले सांगितलेले.
आणि
चालता येत नव्हतं आपल्याला आधी.
चालता येत नव्हतं, आता चालता येतं. डॉक्टर लई भारी आहे.
बसताच येत नव्हता असं.
एकदा चालून दाखवा बरं एकदा आमच्या लोकांना.
चालता नव्हतं येत होतं तर चालायला लागलं.
या इथपर्यंत जाऊन या असं.
मला तुमच्या दवाखान्याची माहितीनुसार मणक्याचे पेशंट जे असतील त्यांना एवढं सांगायचं आहे, पुढे ऑपरेशन न करता आमचे कल्पतरू डॉक्टरला तुम्ही अवश्य भेट द्या आणि 10 दिवसाचा कोर्स करा. आम्हाला अनुभव आलाय तसं तुम्हाला पण 100% हे हात जोडून विनंती करतो की बा तुम्ही ऑपरेशन करूच नका. हे बिगर ऑपरेशनचं 100% इलाज हे होते आमच्या पेशंटला आले, त्याच्यावरून आम्ही सांगतो आम्हाला.